जे आपलं स्वामी समर्थ दरबार आगाशिवनगरमधून इकडं आलेला आहे, जो नवीन जागेत आलेला आहे, या जागेची वाट नंबर एक, या वाटेने सुद्धा तुम्ही आगाशिवनगरच्या केंद्राकडे, नवीन केंद्राकडे जाऊ शकता. चला माझ्यासोबत, मी तुम्हाला सगळं दाखवतो, या माझ्या मागून. तर मंडळी, जर तुम्ही कराडच्या दिशेने किंवा ढेबवाडीच्या दिशेने आला तर दत्त मंदिरापासून असं आपल्याला खाली जायचं आहे. चला गाडीवरूनच मी तुम्हाला वाट दाखवतो. हा संपूर्ण हा संपूर्ण प्रवास मी तुम्हाला दाखवणार आहे. भक्त हो, दत्त मंदिरापासून खाली येणारा हाच तो रोड आहे जो रोड स्वामी समर्थ केंद्राकडे जातो. आपण दत्त मंदिरापासून खाली आल्यानंतर आनंदनगरी बंगलो लागतो, तिथून आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे, तिकडेच आपलं स्वामी समर्थ केंद्र आहे. चला या दाखवतो मी.
रस्ता थोडासा खाचखाळग्याचा आहे तरी सुद्धा स्वामींची माळ जपत आपण यायचं आहे. हाही रस्ता तुम्हाला कमी वाटेल याची मी तुम्हाला खात्री देतो. किती खाचखळगे जरी असले तरी स्वामींचं नाव जर स्वामींचं नाम तुमच्या जर मुखात असेल तर कुठलाही रस्ता तुम्हाला खडतर वाटणार नाही. श्री स्वामी समर्थ. आनंदनगरी हे जे बंगलो संपले की तिथून आपल्याला राईट मारायचा आहे. हा जो राईट सरळ जाणार आहे तो डायरेक्ट स्वामी समर्थ केंद्राकडे जाणार आहे. खाली आल्यानंतर दादासू शिंदे यांच्या जागेत स्वामी समर्थ यांचा दरबार आहे, बघू शकता आपण.
माता सुमती वात्सल्यामृत परिपोषित जय श्रीपाद जय विजयी भव दिगविजयी भव श्रीमद.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपण सगळे स्वामी भक्त या पेजवर आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण उभे राहिलो आहे स्वामी समर्थ केंद्राकडे जाण्याच्या मार्ग नंबर दोन वर. हा मार्ग वृंदावन कॉलनीच्या समोर जाणार आहे आणि अतिशय मंगल कार्यापासून जो छोटासा एक रस्ता जातो त्या रस्त्यानं खाली जायचा आहे. या तुम्हाला मी दाखवतो, चला या.
हा जो मार्ग आपण बघताय हा मार्ग आहे स्वामी समर्थ केंद्राकडे जाणारा दुसरा मार्ग आहे. या मार्गावरून येताना तुम्ही फोर व्हीलरवरून येऊ शकत नाही, त्याचं कारण आहे रस्ता चालू आहे इकडं. चला मी तुम्हाला तेही दाखवतो. आणि सर्व स्वामी भक्तांना माझं एक सांगणं आहे, आपण जेव्हा रस्त्यानं खाली यायला लागतो त्यावेळी स्वामी समर्थांचा जप करायचा आहे. जप करता करता जर तुम्ही आला तर स्वामींची सेवाही घडते आणि मार्ग कधी संपला हे सुद्धा तुम्हाला कळत नाही.
आतिश मंगल कार्यालयापासून जो खाली रस्ता येतो तो रस्ता जिथं संपतो तिथून आपल्याला राईट मारायचा आहे. राईट मारल्यानंतर हा जो तुम्हाला आहे ह्या रस्त्याचं काम सुद्धा चाललेलं आहे. इथून फोर व्हीलर जात नाही हे लक्षात ठेवा. या तुम्हाला दाखवतो. घे भक्तांनो, आपण जे रुद्राक्ष अपार्टमेंटच्या बाजूला उभं आहे इकडून मार्ग नंबर एक आणि मार्ग नंबर दोन इथे येऊन मिळतात आणि इथून सरळ तुम्ही खाली गेला की तुम्हाला स्वामी समर्थांचा दरबार भेटतो. चला भक्तांनो, जय मल्हार कॉलनीच्या बाजूला असणाऱ्या दादासू शिंदे यांच्या जागेमध्ये स्वामी समर्थांचा दरबार भरतो. या दाखवतो तुम्हाला.
मणीचे हित गुज सारे वद राजं जयी भव श्रीमदखंड जयी भव सावित्री काटक चयन पुण्यफल भारद्वाज ऋषी गोत्र संभव जय विजयी भव दिग्विजयी भव माता सुमती वात्सल्यामृत परिपोषित जय श्रीपाद जय विजयी भव दिग्विजयी भव.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगराज श्री स्वामी समर्थ महाराज, सद्गुरू परमपूज्य मोरेदादा, आपल्या सर्वांच्या हृदयस्थान असणारे सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार मुजरा. आज आपण आगाशिवनगरमध्ये जे स्थलांतरित केलेलं आपलं जी जागा आहे ही जागा दत्त मंदिरापासून शिंदे कॉलनीपाशी आपल्याला केंद्राची जागा आपल्याला मिळालेली आहे. तर त्या शिंदे कॉलनीपाशी आल्यानंतर आपल्याला ठिकठिकाणी बॅनर लावलेले आहेत. त्या ठिकाणी आपण रविवारी गुरुवारी प्रत्येक रविवारी आणि गुरुवारी स्वामी समर्थ महाराजांची आरती होईल सहा वाजता. सगळ्यांनी उपस्थित राहायचं आहे. श्री स्वामी समर्थ. बस बस बस.